Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
रमाई आदिवासी आश्रमशाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नेर तालुक्यातील बाणगाव येथील रमाई आदिवासी आश्रमशाळेत स्वातंत्र्य दिन सोहळ्यानिमित्त विविध सहशालेय उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामीण शिक्षण प्रसारक मंडळ यवतमाळचे अध्यक्ष प्रा. पुष्पमाला वानखेडे उपस्थित होत्या. तसेच प्रमुख अतिथी म्हणून बाणगाव नगरीचे सरपंच माधवभाऊ राठोड, उपसरपंच संतोषभाऊ आडे, ग्रामपंचायत सदस्य नाशिरखा पठाण, साहेबराव धनकर, संस्थेचे सचिव अशोकराव वानखेडे, प्राचार्य वसंत क्षीरसागर, प्राथमिक मुख्याध्यापक सुभाष हजारे, उपमुख्याध्यापिका संगीता गवई, उपप्राचार्य रोशनी मेश्राम आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी वृंद व पहिली ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी उपस्थित होते. संस्थाध्यक्ष प्रा. पुष्पमाला वानखेडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शासन परिपत्रकानुसार आश्रमशाळेमध्ये विविध सहशालेय उपक्रम घेण्यात आले. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनी, पोस्टर प्रदर्शनी, राखी प्रदर्शनी इत्यादी विविध प्रदर्शनीमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये देशभक्तीपर गीतगायन, देशभक्तीपर एकल व समूह नृत्य, विद्यार्थी भाषणे घेण्यात आले. शासन परिपत्रकानुसार माध्यमिक शिक्षक विलास गुंजकर यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थिनींनी संगीतमय कवायत सादर केली. यावेळी पसायदान घेण्यात आले. तसेच शालेय मंत्रिमंडळ निवडणूक 2025 व 26चा निकाल प्रा. तुषार माणिकपुरे यांनी जाहीर केला. प्राचार्य वसंत क्षीरसागर यांनी विजयी उमेदवारांचे मंत्रिमंडळ खातेवाटपाचा विस्तार केला. त्यामध्ये शालेय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिस्तमंत्री, वनमंत्री, सांस्कृतिक मंत्री, स्वच्छता मंत्री, क्रीडा मंत्री, आरोग्यमंत्री, भोजन मंत्री, विविध पक्षनेता यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी शिंदे, भरतकुमार दंदे, प्रास्ताविक प्रा. सुनील कांबळे तर आभार प्रदर्शन देवेंद्र परोपटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.